नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज असा एक व्हिडिओ बघणार आहे. त्यासाठी आपल्याला शेतकऱ्याचा किती फायदा होईल आणि त्याच्यामध्ये किती नफा आहे तुम्ही त्याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. आणि प्रत्येक शेतकऱ्याने आता आहे ना हा दर्जा दिलेला आहे आपण रासायनिक खताला केमिकल वापरासाठी. आणि आता त्या ज्या व्हेरायटी आहे ना त्या केमिकल वापरल्याशिवाय येत नाही आणि बिना केमिकलचं आपल्याला शेती होऊ शकत नाही. तर मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बिना केमिकल शेती कशी करता येईल आणि आपल्याला खताच कमीत कमी किती खत त्याच्यामध्ये खताची बचत होईल, त्यासाठी आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. ही आहे आपली कंटोला शेती आणि याची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊ. झिरो खर्चात कशी शेती केली जाते आणि शेतकऱ्याला कशी परवडेल. मित्रो, प्रत्येक शेतकऱ्याने आपण आज या रासायनिक खताला दर्जा दिलेला आहे आणि या रासायनिक खताचे आपल्याला रिझल्ट मिळतात फक्त 22 ते 23 दिवस आणि ते त्याचे रिझल्ट संपले की ते परत आपल्याला रासायनिक खत वापरावं लागतं, केमिकल द्यावं लागतं. मग आपल्याला त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल आणि प्रत्यक्ष आपण कसं याच्यामध्ये कमी खर्चामध्ये शेती केल्या जाईल त्यासाठी आपण थोडंसं वळूया आपण आज थोडंसं वेगळ्या साईडला. त्यासाठी आपल्याला निवडायची आहे SRT. SRT शेती कशाला म्हणतात आणि SRTपासून किती फायदे होते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. SRTचे फायदे आणि तोटे काय असतात. बघा शेतकरी बंधूंनो, SRTची किमिया नारी न्यारी आणि शेतं पिकतात सोन्यावानी. तसंच आपण आज म्हणूया, हे बघा तुम्हाला आता हे दिसत असेल ना कंटोले शेती ही झिरो खर्चावर झालेली आहे, झिरो. हे बघा आता हे झिरो खर्चावर शेती झालेली आहे आणि तुम्हाला दिसत पण असेल ना हे कंटोले, बरेचसे कंटोले याला लागलेले पण आहे. आणि आपण झिरो खर्चावर शेती म्हणायचा अर्थ असा आहे की आपण जर शेती करतोय SRT पद्धतीने जर शेती करायची असली तर SRT पद्धतीची शेती कशी करायची असते थोडक्यात आपण जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला जर आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, कारण शेतकऱ्याचे बरेच याच्यापासून फायदे होतील. कमी खर्चात शेती कशी केली जाईल आणि आपल्याला फायदा कसा होईल कमसे कम. आज आपण ह्या शेतीमध्ये उभा आहे आणि या शेतीमध्ये आपण याच्यामध्ये भेंडी बी लावलेली आहे, भेंडी, कंटोले आणि मका. तर हे बघा मित्रांनो, आपण जी शेती केलेली आहे ना ही मागच्या वर्षी याच्यामध्ये ना हा आपण मिरची लावलेली होती. हे बघा आता भेंड्या पण दिसेल तुम्हाला. हे बघा बघा, आता भेंडीचा सुद्धा प्लॉट आहे आणि तुम्हाला इकडं समोर दिसतं ही मका आहे. आपण जे मागच्या वर्षी शेती जी केली होती त्याच्यामध्ये आपली मिरची होती आणि आपण काय केलं, याच्यातमध्ये बेड पद्धत केलेली होती मागच्या वर्षाला. आणि बेड पद्धत करून मागच्या वर्षीसुद्धा याच्यामध्ये मल्चिंग पेपर केला होता. मल्चिंग पेपर केला होता. नंतर आपण काय केलं, साफसफाई करून घेतली. साफसफाई केली आणि त्याच्यावर मल्चिंग पेपर जो काढून घेतला. आणि ते मल्चिंग पेपर काढल्यानंतर काय करायचं, आपण परत आहे ना साफसफाई करून घ्यायची आणि परत आपण ती शेती न नांगरता, न करता, न कुठलीही मशागत करता जे पहिले बेड असतात ते तसेच ठेवायचे आणि तसेच ठेवून त्याच्यावर आपण परत लागवड करून टाकायची बिना नागाटीची. म्हणजे आपल्याला एवढा खर्च असतो, नागाटीचा खर्च, कल्टिवेटरचा खर्च, रोट्याचा खर्च म्हणजे बराचसे खर्च असतो आणि त्याच्यामध्ये खताचा खर्च. आणि जे आपण रासायनिक खतं वापरतो ना, याचे फक्त 20 ते 22 दिवस आपल्याला रिझल्ट असते, पण आपल्याला त्यातले 3 ते 4 वर्षे कसं काय कसे टिकून राहतील याचं आपल्याला थोडंसं त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडीशी माहिती घेणार आहोत. कारण काय असतं, आपण जर SRT पद्धत जर निवडली तर जी आपण जमीन असते ती आपण नांगरत नाही, ती वखरत नाही आणि जे खताचे पावर असतात ना ते जमिनीमध्ये राहतात, त्याला हवा आणि ऊन जर का नाही लागलं तरी त्याचे पावर टिकून असतात. आपण 3 वर्षे त्याचे पावर टिकू शकतो. आणि आपण जर त्याची नांगरटी केली, वखरणी केली तर जे त्याला हवा आणि ऊन जर लागलं ना तर जे केमिकल असतात ना त्याचे नष्ट होतात. नष्ट झाले ना की त्याचा पॉवर कमी होऊन जातो. आणि पॉवर न कमी होण्यासाठी आपल्याला नांगरटी करायची नाही, याची वखरणी करायची नाही आणि तसंच आपण परत त्याच जागी माल जर लावला ना, कोणतीही माल लावा तुम्ही, तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल बिना खताचं आणि बिना औषधाचं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल ना, याला आपलं कुठलंही खत दिलेलं नाही. आणि मित्र, तुम्हाला जर हे दिसत असेल ना, हे बघा, आता हे जे कंटोली आहे ना, आता एवढाले कंटोली आहे ना, तर हे आता सध्या बिना खताचे, म्हणजे याला कुठलंही खत नाही. फक्त आपण काय एखाद्या कंपनीचं ब्रँड वापरायचा आणि चांगले बाजारामध्ये पण आता ब्रँड मिळतात. आणि तुम्हाला जर ब्रँडच लागत असेल ना, त्याची पण माहिती दिली जाते. आपण वारंवार जर व्हिडिओ ऐकले, तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला वारंवार तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. कारण कुठल्याही मालाची जर आपल्याला व्हिडिओ हवा असला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. होय बघा मित्रांनो, SRT पद्धतीचे एवढे फायदे आहे की आपण बरेचसे SRTमध्ये आता अजून बरेच शेतकऱ्याला SRT म्हणजे काय हे माहीत नाही.
हे बघा, म्हणजे एवढा ठोकळ माल असतो आहे ही SRT पद्धतीतून शेती. आणि SRTचे फायदे भरपूर आहे. SRTचे फायदे एवढे आहे की त्याच्यामध्ये आपली नांगाटी वाचती, वखरणी वाचती आणि त्याला बाकीचा खर्चसुद्धा वाचतो. खतं कमी दिलं जाते, तुम्हाला त्याच्यात फवारण्या पण कमी करता येते, कारण त्याची जी बुरशी असते जमिनीमध्ये ना तीसुद्धा कमी असते. आणि आपल्या शेतामध्ये जर नेहमी आपण नांगाटी वखरणी करतो, पाणी त्याच्यामध्ये जिरलं जातं आणि त्याच्यापासून काय होतं, बुरशी पण तयार होते. फक्त काय करायचं, 2-3 वर्षे आपल्याला SRT वापरायची, परत 3 वर्षानंतर परत आपल्याला नांगाटी करायची, परत 1 वर्ष जसा माल घ्यायचा, परत 3 वर्षे आपल्याला SRT बनवायची. म्हणजे याच्यापासून आपल्याला बरेचसे फायदे होईल. आणि आपण जर एवढे फायदे घेतले तर शेतकऱ्याला याच्यापासून बरेचसे फायदे होईल. कमसे कम आपल्याला अर्ध्यामध्ये आपण याच्या वाचणार आहोत. मित्रो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आणि SRT पद्धतीची शेती करा. जेव्हा SRT पद्धतीची शेती करसाल ना तेव्हा शेतकऱ्याचा फायदा होईल. आणि तुम्हाला SRT पद्धतीची शेती करायची असेल ना तर काही आपल्याला कंपनीचे ब्रँड पण वापरावं लागेल थोडेफार. जे ब्रँड वापरला कमी किमतीमध्ये मिळतात आणि तेवढी ब्रँड जर वापरले आपण म्हणजे कमी किमतीची, तेवढा आपला फायदा होईल. आणि माल पण क्वालिटीचा असतो आणि त्याची क्वालिटी पण चांगली असते मालाची. तुम्ही केमिकल खतं केवढे वापरले वापरा, तुम्हाला केमिकल वापरायचं केमिकल वापरा, पण 2-3 वर्ष तरी आपल्याला केमिकल खताची क्षमता टिकून राहील याची आपण थोडी दक्षता घ्यावी. नमस्कार.